जय शिवराय भावांनो. तर बरेच असे लोक तुम्हाला दाखवते मी कमेंटवर की तुमच्या मनोज जरांगेंनी काय केलंय म्हणणारे. तर आज डॉक्टर संपदाताई मुंडे यांच्या कुटुंबियांनी मनोजदादांची भेट घेतली, सविस्तर चर्चा केली न्यायासाठी. ते मनोज दादाकडं आले, याला म्हणतात विश्वास. न्याय तर भेटणारच. मनोजदादांकडं अंतरवालीत येऊन त्यांनी सविस्तर चर्चा केली संपदाताई मुंडे यांच्या कुटुंबियांनी. बघा, मनोजदादांनी काय कमवलंय. मुंडे ते, लक्षात ठेवा. तरी पण ते दादांकडे आलेत, न्यायाची अपेक्षा त्यांना दादांकडून आहे. हा विश्वास मनोजदादांनी कमवला आहे. त्यांना माहिती हा माणूस आपल्याला न्याय देऊनच देईन. खरंच अभिमान आहे आम्हाला मनोजदादांचा. म्हणतात ना, जरांगे जरांगे का करती ह्यासाठी.